नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, प्रकट दिन आलेला आहे आपल्या स्वामी महाराजांचा एकतीस मार्चला. तर आपल्याला अजून एक सेवा मी तुम्हाला खरं तर सांगतेय, तर नक्की करा. हे सेवा आहे तारक मंत्राची आणि ज्यांना खरंच माहिती नाहीये तारक मंत्राचं पाणी कसं करायचं किंवा ती सेवा कशी करायची, तर मी तुम्हाला ते सांगते कशी करायची ती. तर तुम्हाला एका वाटीत तांब्याची तांब्याचा म्हणजे नाही का तांब्याचा छोटा बाऊल असेल किंवा एखादी साधी वाटी स्टीलची घेतली तरीही तुम्ही चालेल. तर ती वाटी तुम्हाला घ्यायची आहे, पाणी गच भरून तुम्हाला ती घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आपली ही तीन बोटे किंवा आपला उजवा हात त्यावरती ठेवायचा आहे. नंतरच तारक मंत्राची सेवा ही आपल्याला अकरा वेळा करायची आहे. आणि खरंच मी सांगते, तुम्ही अकरा दिवसाची एकवीस दिवसाची जर अनुष्ठान केलं ह्या सेवेचं संकल्पयुक्त, तर खरंच मी सांगते तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, मुलं चिडचिडपणा करत असतील किंवा तुम्हाला तुमची प्रेग्नन्सीसाठी जर तुम्हाला काही सेवा करायची असतील म्हणजेच तारक मंत्राचं पाणी, तर खरंच मी सांगते जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नसेल किंवा तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली आहे आणि तुमचं बाळ हेल हेल्दी तुम्हाला पाहिजे आहे, तुमची डिलिव्हरी तुम्हाला हेल्दी म्हणजेच नॉर्मल करायची आहे, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, अजून भरपूर असे म्हणजे नाही का अडचणी असतील तुमच्या घरात किंवा तुमचं घरात काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, घरात भांडणं होत असतील कंटिन्यू, त्याच्यानंतर तुमचा नवरा व्यसनी असेल किंवा त्या नवरा बाहेरच्या म्हणजेच वाईट वळणाला लागलेला असेल, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा खरंच करू शकता. आणि खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे ही तारक मंत्राची. खरंच सांगते, कारण ह्या सेवेने बरेचसे आजार खूप सारे लवकर म्हणजे तुमचा दवाखाना चालू आहे तरीसुद्धा तुम्हाला फरक पडत नाहीये, तरी तुम्ही तारक मंत्राचा हा ही सेवा केली तर खरंच खूप चमत्कारिक फायदे तुम्हाला बघायला भेटतील. तर ही सेवा कशी करायची, तर बघा, एका म्हणजेच वाटीत तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात तुमची ही तीन बोटे किंवा उजवा हात तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर निशंक हो रे मना रे, निर्भय हो रे मना रे, हे तारक मंत्र आहे. ज्यांना खरंच माहिती नसेल की तारक मंत्र, तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला हे तारक मंत्र लिहून देईल. आणि ज्यांच्याकडं म्हणजे नाही का यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल तारक मंत्र, ज्यांना खरंच माहिती नाही आहे त्यांना. आणि खरंच सांगते मी की तुम्ही एकवीस दिवस स्वामी प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही एकवीस दिवसाचं किंवा अकरा दिवसाचं जर संकल्पयुक्त अनुष्ठान केलं ना, तर खरंच खूप सारा फायदा म्हणजेच खूप सारा चमत्कारिक असं हे तुम्हाला बघायला भेटेल.
तुम्ही जर घरात हे पाणी शिंपडलं किंवा तुमची मुलं चिडचिड करत असतील त्यांना जरी प्यायला दिलं किंवा एखादी आजारी व्यक्ती आहे त्यांना प्यायला दिलं तर त्यांच्या आजारपणात खरंच तुम्हाला फरक पडलेला तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघचाल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आणि खरंच मी तीन वर्ष झालं ही सेवा करते आणि खरंच खूप सारा अनुभव देखील मला आलेला आहे ह्या सेवेने. आणि आताच बघा माझे ट्रीटमेंट चालू आहे. मी तुम्हाला मागं एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता. तर बघा मी रोज हे तारक मंत्राचं सुद्धा पाणी करते आणि महादेवाच्या पिंडीवरती सुद्धा अभिषेक करते. तर ह्या सेवेने डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की ऑपरेशन करण्याची काहीच गरज नाही. बघा तर ह्या सेवेने मला एवढा फरक पडलेला आहे, तर तुम्हाला का नाही पडू शकत? म्हणून म्हणते की ही सेवा नक्की करा. आणि जेव्हा आपण मनापासून जेव्हा सेवा करतो ना तर स्वामी महाराज आपल्या मदतीला नक्कीच धावून येतात असं तर मी म्हणेल. कारण महाराज एवढे भोळे आहेत ना की ते आपल्या भक्तांना संकटात कधीच बघू शकत नाहीत. आणि त्यांचं असं देखील म्हणणं असतं की तुम्हाला तुमच्या प्रारब्धाचा भोग भोगावाच लागणार आहे, पण तुम्ही जर माझ्या सेवेत असाल ना तर त्याचा त्याची तीव्रता तुम्हाला किती द्यायची तर ते माझ्या हातात आहे. तर बघा कसं असतं की आपल्याला आपल्या प्रारब्धाची शिक्षा तर आपल्याला भेटतच असते, पण जर आपण देवाच्या सानिध्यात असेल, स्वामींच्या सेवेत असेल ना तर खरंच स्वामी महाराज आपल्यापर्यंत आलेले संकट सुद्धा आपल्याला कळत नाही. एवढं म्हणजे स्वामी आपल्याला तारून नेतात बघा. त्याच्यामुळे मी म्हणते ही संधी खरंच सोडू नका. तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यानंतर जरी तुमच्या घरात म्हणजेच तुम्हाला एखादी हे करायचं आहे, तुमची जागा घ्यायची आहे किंवा ती जागा विकायची आहे पण तुम्हाला विकली जात नाही आहे ती जागा, तर तुम्ही त्या जागेत सुद्धा हे तारक मंत्राचं पाणी तुम्ही शिंपडलं ना आणि जरी तुम्हाला एखादी जागा मिळवायची आहे, म्हणजे ते वाईट मार्गाची नाही आहे पण चांगल्या मार्गाने तुम्हाला ते मिळवायचे आहे आणि तिथे जरी तुम्ही जाऊन तारक मंत्राचं पाणी शिंपडलं ना तरी सुद्धा स्वामी महाराज आपल्याला ते मिळवून देतात, म्हणजे देतातच. फक्त तुम्ही ते मनापासून केलीच पाहिजे सेवा, तरच तुम्ही हे सगळं मिळवू शकता. आणि बघा खरंच तारक मंत्राच्या पाण्याचं खरंच खूप सारे अनुभव आहेत. आणि माझ्याच बाबतचा मी अनुभव तुम्हाला खरं तर सांगितला आहे. तर नक्की ही सेवा करा. आणि तिथून पुढे सुद्धा मी तर म्हणेल की जरी तुम्ही एवढ्यापुरतंच मर्यादित न ठेवता, म्हणजे स्वामी जयंती स्वामी प्रकट दिनापुरतंच मर्यादित न ठेवता जर तुम्ही रोज जर तारक मंत्राचं पाणी करत असाल ना तर खरंच खूप सारे चमत्कारिक उपा म्हणजे फायदे तुम्हाला बघायला भेटतील.
घरात सुद्धा तुम्हाला म्हणजे खूप सारे बदल बघायला भेटतील. बघा, आपल्या घरात म्हणजे कसं असतं, एखादी व्यक्ती म्हणते म्हणजे माझ्या घरात अमावस्या पौर्णिमा आली की घरात भांडणे होतात, त्याच्यानंतर मग वारंवार असं चिडचिडपणा होतोय सारखा. तर बघा, जर हे जर तुमच्या घरात चालत असेल तर मी तर म्हणेन की तुम्हाला रोज तारक मंत्राचं पाणी कराय करा मी तर म्हणेन. आणि हे तारक मंत्राचं पाणी जर तुम्ही अख्ख्या घरात शिंप टॉयलेट आणि बाथरूम सोडून अख्ख्या घरात जर शिंपडलं तर खरंच खूप सारा फायदा बघायला तुम्हाला भेटेल. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात कधीच भांडणं होणार नाहीत, कटकटी होणार नाहीत. तर एवढा सारा बदल तुम्हाला या तारक मंत्राच्या पाण्याने बघायला भेटेल. त्याच्यामुळे नक्कीच ही सेवा नक्की म्हणजे नक्की करा असं तर मी म्हणेन. आणि खरंच जरी कोणाला माहिती नाही आहे तारक मंत्र तरीसुद्धा मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तिथून सुद्धा तुम्ही बघून म्हणू शकता. तर हे आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. तर ही सेवा नक्की करा असं मी म्हणेल. तर बघा, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.